राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, गेले दोन दिवस आपला दौरा इकडं मुंबई या ठिकाणी आहे. आता कालच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला प्राणी संग्रहालय राणीचा बाग तो दाखवला आणि आज आपण चालू आहे थेट फिरायला V T gate of India hotel Taj Mahal तिकडे चालू आहे आपण. तर चला सोबत पुन्हा एकदा ते सोयरे ती त्यांच्यासोबत आपण चालू आहे, कारण मला काही गोष्टी माहीत नाही, त्यांचं मार्गदर्शन आहे. तर आज आपण थेट फिरायला चालू आहे viti या ठिकाणी.
आणि आता आहे ना दोस्तांनो, आपला प्रवास एक छोटासा हा प्रवास Byculla to C S T इथपर्यंत होणार आहे ह्या ट्रेनमध्ये. भायखळ्याला जाऊन आपण राणीचा बाग पाहिला, आपल्या मित्रांनी पण दाखवला. आणि आता आपला हा जो प्रवास चालू झाला आहे तर थेट सी एस टी स्टेशनकडं. आणि मित्रांनो, सी एस टी स्टेशनला उतरल्यानंतर इथली धावपळ, प्रवाशांची ये जा, भरपूर असा मोठा हे स्टेशन आहे, शेवटचा स्टेशन आहे मित्रांनो ह्या. आणि हे स्टेशन पाहिल्यानंतर मला सव्वीस अकराचा तो काळ आठवला, जो हल्ला झाला होता, आतंकवाद्यांनी हल्ला केला होता आणि एक निष्पाप बळी गेले होते मित्रांनो. आमचे अनेक वीर जवान इथं शहीद झाले होते. तो फक्त मी चित्रपट पाहिला होता, पण आज प्रत्यक्ष मी सी एस टी स्टेशनवर इथं भरपूर मोठं हे स्टेशन, आजूबाजूला भरपूर अशा मोठमोठ्या अशा बिल्डिंगी. आणि आता आपण जाणार आहे थेट गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी. आणि रस्त्यानं भरपूर अशी वर्दळ. आणि आपण इथं या स्टँड आपल्या गाव गावरान भाषेत म्हणतात बसस्थानक, हे बसस्थानक आहे एक बी एस टीच्या बस राहतात इथं जे गेटवे ऑफ इंडियाकडे जायला. आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या नवीन अशा कोऱ्या करकरीत बस, डबल मजली बस ह्या मी पहिल्यांदाच पाहतोय. कारण गावाकडला माणूस शहरामध्ये आला ना मित्रांनो, तर त्याला एक नवल वाटत आहे का अशा बस आणि असा हा प्रवास. त्यानंतर हा बसचा प्रवास आपण पार करून सेट थेट पोचलो तो गेटवे ऑफ इंडियाकडं. इतक्या उंच उंच इमारती पाहना, अक्षरशः वर जर पाहिला तर टोपी पडते, एवढ्या मोठ्या ह्या बिल्डिंग आहेत तिकडं. आणि ह्या रस्त्यानं आता आपण गेटवे ऑफ इंडियाकडे निघालो आहे. आमचे काही दाजी आमच्यासोबत आहे ती. आणि इथं समोर आल्यानंतर चेक नाका म्हणतात, म्हणजे आपल्या बॅगा वगैरे सगळ्या तपासून घेतल्या जातात. आणि हे तपासणं गरजेचं आहे मित्रांनो, सुरक्षेच्या दृष्टीनं. तिथं आपल्या बॅगा आपण तपासून आणि पुढं गेटवे ऑफ इंडियाकडे जाणार आहेत आता.
मला पण उत्सुकता लागली. मी
दोस्तांनो, मुंबईचा हे मेन पॉईंट आहे. पहिल्यांदा आलो इथं. दाजी, तुम्ही किती बारी आलतो?
आलो दोन तीन वेळेस.
मी सुरतला आलो, त्याच्यामुळे ना मला काही कळतच नाही बरं का इकडला. आणि पुढं गेटवे ऑफ इंडिया आणि इकडं हॉटेल ताज समोर दिसतोय आपल्याला. तर आपण आता त्या समुद्राकडे पण जाणार आहे तिकडं. आणि भरपूरच गर्दी पहा. आणि आपल्या मित्रांनी या व्हिडिओच्या माध्यमातून गेटवे ऑफ इंडिया दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी.
आणि समोर जे दृश्य दिसतंय ते आहे गेटवे ऑफ इंडिया. एकदम मोठा समुद्र आहे. आपण रोजच नद्या धरणं पाहणारा, पण आज एवढा मोठा समुद्र पाहायला भेटतोय. भरपूर उत्सुकता लागले आणि मी पण पाहणार आहे, आपल्या मित्रांनी पण दाखवणार आहे. हा पहा समोर समुद्र आणि इकडे गेट आहे. आणि या समुद्रामध्ये ना मित्रांनो पहा, मोठमोठ्या बोटी, जहाजा, किती पाणी आहे त्या, अफाट पाणीच पाणी. आज समुद्र मी पहिल्यांदा पाहतोय. टी व्हीमध्ये, चित्रपटांमध्ये, मोबाईलमध्ये समुद्र पाहिला होता मी, पण आज प्रत्यक्ष हे समुद्राचं, या सागराचं दर्शन होत आहे मित्रांनो, आपल्या अरबी समुद्राचं.
ही बोट आले आता दाखवा, इथेच आहे ना खाली.
आणि काही प्रवासी जे आहेत ना त्या बोटींमध्ये बसायसाठी इकडं
इथे
जवळून येते ना
<clears throat> किती मोठा समुद्र आहे, जिकडं पाहावं तिकडं पाणीच पाणी. समोरून एक बोट येताना दिसले आणि अशा बोटीसुद्धा मी कधी पाहिल्या नव्हत्या. आपल्या इकडं सर्वसाधारण होड्या. हे पायी समोरून बोट येते प्रवाशांची, म्हणजे बोटिंग करत असतील इकडं पण.
बोटिंगच राहत नाही तिकडं.
आता काय चार्ज माहीत नाही आणि कुठपर्यंत नेतात ह्या पण माहीत नाही. पण हे पायी बोट आले इथून, किती मस्त बोट आहे पाना. ती इकडं धक्क्याला लागेल इकडं, म्हणजे उतरायसाठी प्रवाशांनी. पाच वाजता नो. आणि काही डबल मजलीच्या बोटी आहेत, काही सिंगलच आहेत. आणि आता ही बोट निघाली फिरायला. किती मोठा राऊंड मारून आणि त्या का पण सांगता येणार नाही मित्रांनो. बापरे, ही तर लईच भारी बोट आहे पहा, किती भारी बोट आहे पहा. एस टी सारख्या काचा आणि आतमध्ये पण सुविधा भारी असेल ना. हे आहे गेटवे ऑफ इंडिया मित्रांनो. आणि तिकडं बोटींची समुद्रामध्ये जाम गर्दी, पहा ना केवढी गर्दी आहे. हे पण तर मी चकितच झालोय.
आणि बोटीला बोटी लागल्या ती. आणि मित्रांनो गर्दी पण भरपूर आहे. तशी आज गर्दी थोडीशी मला कमी जाणवते, पण तरी विशेषतः ना मित्रांनो हे गेट ऑफ इंडिया मला असा दृश्य पाहायला भेटला का बाहेर देशातून सुद्धा भरपूर लोक येतात ती. आणि इकडे साईडला हॉटेल ताज आहे, ते पण दाखवणार आहे आपल्याला. हे पहा समोर एवढी गर्दी आणि ते हॉटेल ताज पहा, ते पहा ते ते मी चित्रात पाहिलं होता मित्रांनो, एकदम ताजमहालाच्या आकाराचं आहे म्हणून त्याला हॉटेल ताज असं म्हणतात. आणि इकडं बोटिंगसाठी तिकडं पहा असं स्टेशन सारखे, तिकडून बोटी जातात समुद्रामध्ये फिरायला.
दोस्तांनो, ह्या दाजींमुळं आज आपल्याला ही gate of India Taj Mahal hotel पाय भेटला इकडं. कारण त्यांचा म्हणजे आग्रह होता का आपण तिकडे जाऊ, मी नाही तर मी घरी जाणार होतो निघून, पण त्यांच्या वस्तीला आल्यामुळं मग त्यांनी दाखवला. तर आपल्या आपल्याला पण धन्यवाद बरं का दाजी, भरपूर धन्यवाद. तुम्ही आपल्या मित्राला दाख मला दाखवला मला दाखवला मी आपल्या मित्राला दाखवला ना, कसा वाटला? मस्त वाटला ना? तर तुम्ही तर काय काय मी इकडे येतात कामाला, हे काय म्हणजे इकडे कामाला येतात. चला आता हळूहळू इकडला काय वातावरण पाहून आपण निघणार आहेत हळूहळू. आता कसाऱ्याला जायचं निघून नाही का, पुन्हा आपल्याला बराच टाईम होईल ना.
आणि आम्हाला जास्त आहे ना बरीचशी फॉरेनची लोकं पण इकडे फिरायला येईल दिसली. हे पहा लेडीज आहेत, काही जेंट्स आहेत आणि एन्जॉय करायसाठी येतात. आणि या समोर जे हॉटेल ताज आहे ना मित्रांनो, तिथं जेवण करायला लय महाग आहे, आपल्याला नाही गरब गरिबाला परवडणार त्या. आणि ते गेट ऑफ इंडियाचा मोठी बिल्डिंग पहा, गेट ऑफ इंडिया he building मी पाहिली होती तेव्हाच. आणि ह्या हॉटेलमध्ये ना मित्रांनो खरंच लय महागडा सांगतात. चला आता आपण तिच्यात काही जाणार नाही, फक्त बाहेरूनच आपल्या मित्रांनी ते हॉटेल दाखवतोय मी. आणि भरपूरच इकडं फोटोग्राफर सगळे राहतात ती, एकमेकाचे फोटो काढणे, सेल्फी वगैरे या सगळ्या गोष्टी. आणि आम्ही पण आपल्या मित्रांसाठी व्हिडिओ बनवला आहे. आणि मोठं मैदान आहे या. आणि आता सगळा पाहून झाली मित्रांनो, पुन्हा आपली बस पकडली आपण आणि पुन्हा आपल्याला सी एस टी स्टेशनवर जायचे आणि तिथून आपल्याला पुन्हा एकदा कसारा या ठिकाणी जायचे निघून. गाडींची भरपूर गर्दी. मात्र मित्रांनो एक आठवला आणि एक अनुभव आला का खरंच एकदम शिस्त, अशी शिस्तबाज आमची मुंबई. खरंच आमची मुंबई पण छान आहे मित्रांनो, खरंच छान आहे. आणि पुन्हा स्टे सी एस टी स्टेशनवर आपण आलो आहे आता इथं. आणि इथून आपल्याला रेल्वे पकडून आणि जायचे आपल्या घरी.
तर अ, अशा प्रकारे दोस्तांनो, आपल्या या दाजींमुळं आपल्याला आजचा हा अ, hotel Taj Mahal hotel, gate of India सगळाच पाय भेटला. तर अ, तुम्हाला पण एकदम छान वाटला ना?
हा मग.
आणि मित्रांनो, आता भरपूरच टाईम झाला आहे, तर आता एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. तर दोस्तांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.